लाडकी बहीण योजना आणि या योजनेची जी eKYC दुरुस्ती प्रक्रिया सरकार सुरू करणार होतं, तर ही eKYC दुरुस्ती प्रक्रिया अंगणवाडी सेविकेच्याद्वारे सुरू झालेली आहे का, यावर आपण या व्हिडिओमध्ये अगदी कमी शब्दामध्ये माहिती घेणार आहोत. परत सांगतो आहे, जर KYC चुकली असेल तर त्या प्रकारची प्रक्रिया सुरू झाली आहे का? आता याच्यामध्ये संमिश्र प्रतिक्रिया आहेत बघा. काही ठिकाणी अंगणवाडी सेविकेच्याद्वारे फॉर्म पण दिल्या जात आहेत आणि त्या पद्धतीने तिथल्या ठिकाणी त्या लाभार्थींकडनं फॉर्म भरून घेतल्या जात आहेत, म्हणजे eKYC दुरुस्तीचे फॉर्म म्हणतो आहे मी, परंतु यावर राज्य शासनाचं स्पष्टीकरण आलेलं नाही. त्यामुळे सर्व लाभार्थ्यांना विनंती आहे की तुम्ही तुमच्या जवळच्या अंगणवाडी सेविकेला संपर्क करा. राज्य शासनाकडून स्पष्टीकरण आलं नाही की KYCची दुरुस्ती प्रक्रिया सुरू झाली आहे का, यावर स्पष्टीकरण आलेलं नाही आणि खरं तर यायला पाहिजे. कसं यायला पाहिजे की एवढ्या एवढ्या कालावधीमध्ये आम्ही अंगणवाडी सेविकेच्याद्वारे पुढील 30 दिवस आजपासून, म्हणजे जी तारीख असेल ती तारीख सांगून त्या पद्धतीने सांगायला पाहिजे होतं की 30 दिवस ठेवणार वगैरे वगैरे. काहीच एका शब्दाची अपडेट येत नाही आणि त्याच्यामुळे काय होईल की ज्या लाडक्या बहिणीला KYC प्रक्रिया दुरुस्ती करण्याचं जी काही संधी मिळेल तर ती संधी पण भेटणार नाही. तर त्यामुळे सरकारने ते स्पष्टीकरण, तेवढी ट्रान्सपरन्सी ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. या योजनेमधली दिवसेंदिवस ट्रान्सपरन्सी कमी होत चाललेली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त एकदम सुनियोजित पद्धतीने या योजनेचं जे आहे अंमलबजावणी व्हायला पाहिजे प्रत्येक गोष्टीमधली, कारण की बऱ्याचशा लाभार्थ्यांना कळणारच नाही जर अशा प्रकारचे जर का पडताळणीची प्रक्रिया सुरू होत असेल तर. काही ठिकाणी अंगणवाडी सेविका जे आहेत फॉर्म देत आहेत की KYC दुरुस्तीचा आणि त्यांनी तशा प्रकारचे फॉर्म वेगवेगळ्या लोकल लेवलला भरून पण घेतले आहेत, परंतु सर्व ठिकाणी अशा प्रकारचे फॉर्म जर सुरू झाले नसतील तर तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या जवळच्या अंगणवाडी सेविकेला संपर्क करायचा आहे. खास करून जर समजा अंगणवाडी सेविकेनं जर सांगितलं की नाही अजून आमच्याकडे अशा प्रकारची कोणतीही माहिती नाही आली, तर बघा तुम्ही पुढील 3 ते 4 दिवस जास्तीत जास्त वाट पहा. त्यानंतर बघा जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची eKYC दुरुस्ती प्रक्रियेचा फॉर्म भेटत नाही किंवा कोणत्याच प्रकारची तुम्हाला अपडेट मिळत नसेल तर तुम्ही काय करायचं आहे ते सांगतोय बघा. तुम्ही पहिल्यांदा तर बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय असतं पंचायत समितीच्या ठिकाणी, त्याला CDPOचं ऑफिस म्हणतो आपण, त्यांना जाऊन विचारा माझी eKYC चुकलेली आहे, त्यामुळे मला त्याचा eKYC दुरुस्तीचा फॉर्म भरायचा आहे किंवा ती प्रक्रिया आपल्या तालुक्यात तुमच्या गावामध्ये कधी सुरुवात होणार आहे त्यांना जाऊन विचारा, त्याशिवाय ते कळणार नाही. आणि काही लाडक्या बहिणी महिला बालविकास अधिकारी कार्यालयाला पण जाऊन विचारा की आमच्या गावामध्ये, म्हणजे त्या जिल्ह्यामधले जे असतील पर्टिक्युलर, की आमच्या जिल्ह्यामधल्या आमच्या तालुक्यामधल्या आमच्या ठिकाणची eKYCची दुरुस्ती प्रक्रिया कधीपर्यंत तुम्ही सुरू करणार आहात, या गोष्टीचा आपण जोपर्यंत त्यांना विचारणा करीत नाही तोपर्यंत ही eKYCची प्रक्रिया असेच दोन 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 दिवस करता करता आजचा एक महिना पूर्णपणे गेलेला आहे, अजूनही लाडक्या बहिणींना स्पष्टीकरण येत नाही त्याच्यावर. त्यामुळे काही ठिकाणी अंगणवाडी सेविका घेत आहेत तर काही ठिकाणी नाही, पण यावर अजून पण क्लॅरिटीनं अजूनही यावर अंगणवाडी सेविकेने सर्व ठिकाणी ज्यावेळेस KYC सुरू होईल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, तर त्यावेळेस आणखी एक सविस्तर व्हिडिओ आपल्या या चॅनलवर उपलब्ध होईल. पण तुर्तास तरी काही ठिकाणी फॉर्म भरणे सुरू आहेत तर काही ठिकाणी नाही. तर त्यामुळे तुम्ही तुमच्या अंगणवाडी सेविकेला एकदा संपर्क करून पहा की ताई, आतापर्यंत आपल्या गावामध्ये किंवा आपल्या तालुक्यामध्ये अशा प्रकारची किंवा तुमच्या जवळच्या अंगणवाडी सेविकेला कॉल करून विचारायचं आहे की eKYC दुरुस्ती प्रक्रियेच्या संदर्भात काही तुमच्याकडे अपडेट आलेली आहे का. जर त्यांच्याकडे फॉर्म आला असेल तर फॉर्म भरून द्या किंवा त्या जे सांगतील त्या पद्धतीने त्या गोष्टी पुढे करायच्या आहेत. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. बघा, अजून सर्व ठिकाणी ज्यावेळेस पूर्णपणे सर्व जिल्ह्यांमध्ये eKYCची प्रक्रिया सुरू होईल त्यावेळेस सविस्तर अजून एक छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला क्लॅरिटी देण्यात येईल. पण तुर्तास तरी सर्व लाडक्या बहिणींना विनंती आहे की फक्त पुढील 2 ते 3 दिवस वाट पहा, त्यानंतर नक्की अंगणवाडी सेविकेचे संपर्क करा आणि बालविकास प्रकल्प अधिकारी असतात पंचायत समितीचे, त्यांना देखील संपर्क करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून कोणत्याही लाडक्या बहिणीची जर eKYC दुरुस्ती प्रक्रिया त्याच्यामध्ये जर त्या सामील झाल्या नाही तर उद्या परत त्यांचा लाभ सुरू होण्यासाठी अडचणी येऊ शकतात. तर त्यामुळे बघा, हा जो काही व्हिडिओ आहे एक रिमाइंडर म्हणून होता की ज्या लाडक्या बहिणींची KYC चुकलेली आहे तर त्यांनी 2 ते 3 दिवसामध्ये जर का तुमच्या अंगणवाडी सेविकेच्याद्वारे जर का पडताळणी सुरू नाही झाली, म्हणजे eKYC दुरुस्ती थोडक्यात, तर तुम्ही नक्की जे आहे बालविकास प्रकल्प अधिकारी किंवा महिला बालविकास अधिकारी कार्यालयाला विचारा की आमच्या इथे eKYC दुरुस्ती प्रक्रिया कधी सुरू होणार आहे. त्याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. सर्व जिल्ह्यांमध्ये ज्यावेळेस एकदा सर्वत्र eKYC दुरुस्ती प्रक्रियेची अंमलबजावणी होईल तेव्हा आणखी एकदा तुम्हाला छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देण्यात येईल. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.